एक मोठी बातमी आपल्या समोर येते. इम्तियाज जलील यांच्या थार गाडीवर हल्ला, मारहाणीचा Video समोर, संभाजीनगर हादरलं. छत्रपती संभाजीनगरमधील बायजीपुऱ्यात एम I एमचे कार्यकर्ते आणि एम I एमचे नाराज कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झालाय. एम I am कार्यकर्ते आणि नाराज असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झालेली असून नाराज कार्यकर्त्यांनी इम्तियाज जलील यांच्या वाहनावर हल्ला चढवला असून त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे संभाजीनगरमध्ये मोठा राडा झालेला आहे. एम I एमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज अली यांनी यांची आज संभाजीनगरमध्ये पदयात्रा होती आणि या पदयात्रेला सुरुवातीपासून विरोध होत होता. त्यांच्या समोरच हा राडा झालेला आहे आणि त्याला काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर अडवण्याचा प्रयत्नही झालेला आहे आणि यावेळी दोन गटांमध्ये हमरीतुमरी होऊन हाणामारी झाली आहे. त्यावेळी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. जलील यांची गाडी जात असताना नाराज कार्यकर्त्यांनी त्यांच्या थार गाडीवर हल्ला केला. यावेळी हल्ला झाला त्यावेळी इम्तियाज जलील हे कारच्या पुढील सीटवर बसले होते आणि त्यावेळी त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आणि त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सुदैवाने इम्तियाज जलील यांना कोणतीही दुखापत झालेली नाही आणि यावेळी इम्तियाज जलील यांच्या गाडीत बसलेल्या कार्यकर्त्याच्या डोळ्याला जखमा झालेल्या आहेत. प्रचार रॅली दरम्यान ही घटना घडलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.